रानाचं पाखरू भीमाचं लेकरू, रानाचं पाखरू भीमाचं लेकरू, खुद खुद हसाय लागलं. मन मोराच्या वाणी थै थै नाचाय लागलं. मन मोराच्या वाणी थै थै नाचाय लागलं. रानाचं पाखरू भीमाचं लेकरू खुद खुद लागलंय हसायला. मन मोराच्या वाणी थै थै नाचाय लागलं. मन मोराच्या वाणी थै थै नाचाय लागलं. त्या विजया दिस दशमी दिशी केली भीमान करणी अशी. त्या विजया दशमी दिशी केली भीमान करणी अशी. देऊन या दीक्षा वरी पाडल तोंड घशी. देऊन या दीक्षा वरी पाडल तोंड घशी. सर्वांच्या मोर माराच पोर, सर्वांच्या मोर माराच पोर, मंदिरी घुसाया लागलं. मन मोराच्या वाणी थै थै नाचाया लागलं. मन मोराच्या वाणी थै थै नाचाय लागलं. माझ्या भीमाच्या मुळं आली एकदा ऐशी वेळ. माझ्या भीमाच्या मुळं आली एकदा ऐशी वेळ. बिरबलाचं आलंय बळ भल्या भल्याचं औषण गळ. बिरबलाचं आलंय बळ भल्या भल्याचं औषण गळ. लोळण पांगळ डोळ्यानं आंधळ, लोळण पांगळ डोळ्यानं आंधळ, पटपट वाचाय लागलं, पटपट वाचाय लागलं. मन मोराच्या वाणी थै थै नाचाय लागलं. मन मोराच्या वाणी थै थै नाचाय लागलं. ठेवून जाण शिकवलं भीमान, ठेवून जाण शिकवलं भीमान, ज्ञान निर्मिल तयातून गान, ज्ञान निर्मिल तयातून गान. या कवी काशीनंदान, या कवी काशीनंदान, मोठ्याच्या पंक्ती थोराच्या संगती, मोठ्याच्या पंक्ती थोराच्या संगती, मंचावर बसाय लागलं, मंचावर बसाय लागलं. मन मोराच्या वाणी थै थै नाचाय लागलं. मन मोराच्या वाणी थै थै नाचाय लागलं.
रानाचं पाखरू भीमाचं लेकरू, रानाचं पाखरू भीमाचं लेकरू, खुद खुद ना हसाय लागलं मन मोराच्या वाणी, थै थै नाचाय लागलं मन मोराच्या वाणी, थै थै नाचाय लागलं मन मोराच्या वाणी, थै थै नाचाय लागलं. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चैनल बुद्ध पाठ आहे.